नमस्कार, सुप्रभात. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणे तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद Maharashtra S C R T Pune यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आभासी वर्गात मी सौ वृषाली फडे, सहाय्यक शिक्षिका, जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे हायस्कूल कल्याण सुभेदारवाडा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, पावसामुळे आपल्या आजूबाजूचं वातावरण किती आल्हाददायक झालंय नाही का? हिरवीगार झाडं, आजूबाजूच्या डोंगरांवरून फेसाळत पडणारे धबधबे आणि हवेत आलेला गारवा सगळं कसं मन प्रसन्न करून टाकतंय. आपल्या आजूबाजूच्या या निसर्गाचा अभ्यास आपण आज या आपल्या पाठामध्ये करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या तासिकेत इयत्ता नववीचे विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयातलं प्रकरण सातवं परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. या घटकाच्या काही संकल्पनांपैकी अन्न जाळे, अन्न साखळी आणि ऊर्जेचा मनोरा या तीन प्रमुख संकल्पनांवर आज या तासिकेमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. तरी यापूर्वी आपण काही संकल्पना ज्या गेल्या वर्षी तुम्ही शिकलेला आहात त्या संकल्पनांची उजळणी करायला सुरुवात करूया. आता यासाठी आपण पुढील माध्यमाचा म्हणजेच पीपीटी या भागाचा आपण वापर करणार आहोत. तो पीपीटी बघूयात आपण. इयत्ता नववी, प्रकरण सात, परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह यामध्ये आपण जो उपघटक अभ्यास करणार आहोत तो उपघटक आहे अन्न साखळी आणि अन्न जाळे, त्याचबरोबर ऊर्जेचा मनोरा. गेल्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी परिसंस्था या संकल्पनेचा अभ्यास केला आहे.
परिसंस्था म्हणजे काय? तर आपल्या परिसरातील जैविक आणि अजैविक घटकांच्या अन्योन्य संबंधातून जो वैशिष्ट्यपूर्ण आकृतिबंध तयार होतो त्याला परिसंस्था असे म्हणतात. मग आपल्या परिसरामध्ये जैविक घटक आणि अजैविक घटक कोणकोणते ते आपण बघूयात. जैविक घटकांमध्ये सर्व प्रकारच्या सजीवांचा समावेश होतो. या सजीवांचे स्वयंपोषी आणि परपोषी असे दोन प्रकार पडतात. स्वयंपोषी म्हणजेच उत्पादक. हिरव्या वनस्पती ह्या उत्पादक म्हणून कार्य करतात. या हिरव्या वनस्पती सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने अन्न तयार करतात. यासाठी प्रकाश संश्लेषण ही पद्धती वापरली जाते. हे वनस्पतींनी तयार केलेलं अन्न परपोषी म्हणजेच भक्षक वापरतात. भक्षक हे अन्न ग्रहण करतात आणि या उत्पादक आणि भक्षक यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचं विघटन करायचं काम हे विघटक करतात. सूक्ष्मजीव, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी हे विघटक म्हणून काम करत असतात. भक्षकामध्ये तीन प्रकारचे भक्षक आढळून येतात. प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक आणि तृतीय भक्षक. प्राथमिक भक्षक म्हणजे शाकाहारी प्राणी, तर द्वितीय आणि तृतीय भक्षकांमध्ये मांसाहारी प्राण्यांचा समावेश होतो. अजैविक घटकांचे दोन प्रकार पडतात. एक भौतिक घटक आणि दुसरा रासायनिक घटक. भौतिक घटकांमध्ये हवा, पाणी, बाष्प, खनिज, मृदा आणि सूर्यप्रकाश या घटकांचा समावेश होतो. तर रासायनिक घटक हे दोन प्रकारचे असतात, असेंद्रिय पदार्थ आणि सेंद्रिय पदार्थ. असेंद्रिय पदार्थांमध्ये हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन यासारखे वायू, तर कॅल्शियम, लोह, सोडियम, पोटॅशियम यासारखे पदार्थ असेंद्रिय पदार्थ असतात, तर सेंद्रिय पदार्थांमध्ये प्रथिन, कर्बोदक, स्निग्ध पदार्थ यांचा समावेश होतो. परिसंस्थेच्या या सर्व बाबींचा अभ्यास झाल्यानंतर आता जो परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत त्यामध्ये सगळ्यात पहिली संकल्पना जी आपल्याला शिकायची आहे ती म्हणजे अन्न साखळी. उत्पादक, भक्षक आणि मृतोपजीवी यांच्यामध्ये कायमच असे म्हटले जाते. या आकृतीमध्ये आपल्याला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या अन्न साखळ्या दिसत आहेत. उत्पादक ही एक वनस्पती आहे. ह्या वनस्पतीवर अवलंबून असलेला प्राणी या ठिकाणी हरिण आपल्याला दिसतोय आणि या हरणाला खाणारा सिंह सुद्धा आपल्याला दिसतोय. याचाच अर्थ इथे हे झाड सर्वोच्च भक्षक म्हणून आपल्याला दिसून येतो. दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला दिसतंय फूल, फुलपाखरू, बेडूक, साप आणि गरुड. फुलं ही या ठिकाणी उत्पादकाचं काम करते. प्लवक वनस्पती पाण्यातली आपल्याला दिसते. या वनस्पतीला खाणारे लहान मासे, या लहान माशांना खाणारे काही मोठे मासे आणि या मोठ्या माशांना खाणारा बगळा आपल्याला या आकृतीत दिसत आहे. इथे ही वनस्पती उत्पादकाचं काम करते. लहान मासे हे प्राथमिक भक्षक आहेत, मोठे मासे हे द्वितीय भक्षक आहेत, तर या मोठ्या माशांना खाणारा बगळा हा तृतीय भक्षक आहे. बगळा हा सर्वोच्च भक्षक म्हणून इथे काम करेल. म्हणजे या तीनही उदाहरणांमध्ये आपण बघितलं की उत्पादक आणि भक्षक यांचा परस्पर संबंध यामध्ये दिसून आला. इथे मात्र मृतोपजीवी असा उल्लेखही आपण केलेला आहे. मृतोपजीवी याचा अर्थ मृत शरीरावर ज्यांचं पोषण होतं असे सूक्ष्मजीव किंवा कवक.
हे सगळे प्राणी मेल्यानंतर यांच्या शरीरातून जे पदार्थ यांच्या शरीराचं अपघटन होतं ते या मृतोपजीवींमुळे होतं आणि मग या उत्पादक, भक्षक आणि मृतोपजीवींमध्ये आंतरक्रिया सुरू राहते. आपल्या या प्रकरणातला सगळ्यात पहिला भाग म्हणजे अन्न साखळी याचा आपण पूर्ण अभ्यास या तीन उदाहरणांमधून केलेला आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील अशा अनेक अन्न साखळ्यांचा तुम्ही सुद्धा अभ्यास करू शकता. पुढची संकल्पना जी आपण बघणार आहोत ही संकल्पना आहे अन्न जाळे. जीवो जीवस्य जीवनम ही एक उक्ती तुम्ही ऐकलीच असेल. एक जीव इतर अनेक जीवांचे भक्ष्य असतो असं या वाक्याचा अर्थ आहे. हा अर्थ समजून घेण्यासाठी आपण अन्न जाळे ही संकल्पना बघूया. एखादा कीटक अनेक वेगवेगळ्या वनस्पतींची पानं खातो आणि मग त्या कीटकाला बेडूक खातो किंवा पाल खाते किंवा पक्षी हे त्यांचं भक्ष्य त्या कीटकांपासून मिळवतात. आणि मग जर आपण हे सगळं आकृतीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर ही आकृती एका सरळ रेषेऐवजी इथे मात्र हे गुंतागुंतीचं असं एक जाळं तयार होतं. अनेक शाखा यामध्ये आपल्याला दिसून येतात. याच जाळ्याला अन्न जाळं असं म्हणतात. या आकृतीमध्ये आपल्याला अन्न जाळं दिसत आहे. इथे काही वनस्पती दिसत आहेत ज्या खालच्या स्तरावरती आपल्याला दिसत आहेत. या वनस्पतींना खाणारे प्राथमिक भक्षक आपल्याला या दुसऱ्या ओळीत दिसत आहेत. या प्राथमिक भक्षकांना खाणारे तृतीय भक्षक आपल्याला तिसऱ्या ओळीत, तर या तृतीय द्वितीय भक्षकांना खाणारे तृतीय भक्षक आपल्याला तिसऱ्या ओळीत दिसून येतात. आता इथे बघूया, जसं गवत, गवताला खाणारा ससा, सशाला खाणारा कोल्हा आणि कोल्ह्याला खाणारा वाघ, असे अनेक वेगवेगळी उदाहरणं आपल्याला या आकृतीमध्ये दिसून येत आहेत. अन्न जाळ्याचा हा एक छोटासा प्रयोग तुम्ही सुद्धा तुमच्या वर्गामध्ये सहजरित्या करू शकता.
या आकृतीत तुम्हा सगळ्यांना दिसत आहे की काही विद्यार्थी हात वर करून उभे आहेत. त्यांच्या बोटाला तुम्हाला दिसतंय की ही दोऱ्याने त्यांच्या बोटांना वेढे दिले आहेत. हे विद्यार्थी जे उभे आहेत या विद्यार्थ्यांपैकी कोणी उत्पादक आहे, कोणी प्राथमिक भक्षक आहे, कोणी द्वितीय भक्षक आहे, तर कोणी विघटक आहे. आणि मग या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या अन्न साखळ्या तयार करायला लावल्यावर अशा पद्धतीनं अन्न जाळं तयार झाल्याचं आपल्याला दिसून येतं. वेगवेगळ्या घटकांमधल्या आंतरक्रिया या कृतीद्वारे सहज स्पष्ट होतात. या पुढची आपली संकल्पना आहे ती म्हणजे ऊर्जेचा मनोरा. आपण आत्ताच बघितलं की अन्न साखळीमध्ये उत्पादक, प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक, तृतीय भक्षक, सर्वोच्च भक्षक असे वेगवेगळे परस्परावलंबी जीव असतात. अन्न साखळीतल्या प्रत्येक पातळीला पोषण पातळी असे म्हणतात. मग पोषण पातळी म्हणजे काय? तर पोषण पातळी म्हणजे अन्न प्राप्त करण्याचा स्तर. या पोषण पातळीमध्ये उत्पादकापासून उच्च स्तरावरील भक्षकापर्यंत अन्न घटकाचे तसेच ऊर्जेचे प्रमाण टप्प्याटप्प्याने कमी होते. या आकृतीमध्ये आपल्याला प्रथम पोषण पातळी, द्वितीय पोषण पातळी आणि तृतीय पोषण पातळी दाखवली आहे. आपल्या परिसंस्थेतील सर्व उत्पादक म्हणजेच आपल्या परिसंस्थेतील सर्व वनस्पती ह्या सजीवांसाठी अन्न तयार करण्याचं काम करतात आणि म्हणून ते या पोषण पातळीचा पाया आहेत. वनस्पतींवर अवलंबून असणारे जीव शाकाहारी जे प्रथम पोषण पातळीमध्ये सहभागी असतात. या शाकाहारी प्राण्यां शाकाहारी प्राण्यांवर भरण पोषण करणारी जी प्राणी असतात ते मांसाहारी प्राणी ज्यांच्यापासून द्वितीय पोषण पातळी बनलेली आहे. तर तृतीय पोषण पातळीमध्ये उभयाहारी प्राण्यांचा समावेश होतो. उभयाहारी प्राणी म्हणजेच काय? तर शाकाहारी प्राणी आणि मांसाहारी.
या दोन्ही प्रकारच्या प्राण्यांचा समावेश उभयाहारी प्राण्यांमध्ये म्हणजेच तृतीय पोषण पातळीमध्ये होतो. उभयाहारी प्राण्यांचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर याचं उदाहरण आहे मनुष्य आणि अस्वल. हे प्राणी उभयाहारी प्राणी म्हणून ओळखले जातात. पोषण पातळीचा अभ्यास केल्यानंतर आपण पुढचा पुढची संकल्पना बघणार आहोत, ती म्हणजे ऊर्जेचा मनोरा. इथे या आकृतीमध्ये तुम्हाला दिसत असेल धान्य, उंदीर, साप आणि गरुड याची रचना आपण एकावर एक या पद्धतीने केलेली आहे. या आकृतीमधल्या मनोऱ्यामध्ये प्रत्येक स्तरावरचं ऊर्जा संक्रमण दाखवलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वनस्पती अन्न तयार करतात. या अन्नापासून तयार झालेली ऊर्जा प्राणी मिळवतात. ते प्रथम पोषण पातळीमध्ये असतात. प्रथम पोषण पातळीमध्ये असलेल्या प्राण्यांना खाणारे द्वितीय पोषण पातळीमधील प्राणी त्यांच्यापासून ही ऊर्जा मिळवतात. याचाच अर्थ प्रत्येक स्तरावर ऊर्जा ही संक्रमित होत जाते, ऊर्जा ही पुढे पाठवली जाते. या आकृतीमध्ये आपण बघूयात. या आकृतीमध्ये उत्पादक म्हणून आपण धान्याचं उदाहरण घेतलेलं आहे. समजा धान्यामध्ये दहा किलो कॅलरी एवढी ऊर्जा जर असेल तर या उत्पादकावर अवलंबून असलेला उंदीर हा प्राथमिक भक्षक, याच्यामध्ये मात्र ही ऊर्जा संक्रमित होताना त्यातली फक्त दहा टक्के म्हणजेच एक हजार किलो कॅलरी एवढी ऊर्जा संक्रमित होते. याचाच अर्थ एका टप्प्याकडून दुसऱ्या टप्प्याकडे ऊर्जा स्थानांतरित होताना ती कमी होते. उंदराला खाणारा साप, या सापामध्ये आपल्याला दिसतंय शंभर किलो कॅलरी एवढी ऊर्जा आहे. याचाच अर्थ उंदीर या प्राथमिक भक्षकाकडून साप या द्वितीय भक्षकाकडे जाताना पुन्हा हा ऊर्जा संक्रमित होताना दहा टक्के ऊर्जा संक्रमण झालेलं आपल्याला दिसून येतं. सापाला खाणारा गरुड जो सर्वोच्च भक्षक आहे याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत ही ऊर्जा अजून कमी होते. इथे आपल्याला दिसतंय दहा किलो कॅलरी एवढी ऊर्जा या गरुडामध्ये आपल्याला दिसून येते.
याचाच अर्थ असा होतो की ऊर्जा विनिमय स्तर रचनेमध्ये ऊर्जेचं हस्तांतरण होताना मूळ ऊर्जा कमी कमी होत जाते. याचबरोबर आपल्याला इथे असंही दिसून येते की जी उत्पादकांची संख्या आहे यापेक्षा प्राथमिक भक्षकांची संख्या कमी आहे. प्राथमिक भक्षकांपेक्षा द्वितीय भक्षकांची संख्या कमी, तर सर्वोच्च भक्षकाची संख्या त्याही पेक्षा कमी आहे. परिसंस्थेमधल्या ऊर्जेच्या या आकृतिबंधाला ऊर्जेचा मनोरा असं म्हणतात. आता ज्या वेळेला ही ऊर्जा एका पोषण पातळीकडून दुसऱ्या पोषण पातळीकडे जात असते त्याच वेळेला काही ऊर्जा ही उष्णतेच्या स्वरूपामध्ये वातावरणात सोडली जाते. सर्वोच्च घटक मृत पावल्यानंतर त्यांच्या मृत शरीराचे विघटन होते. हे विघटन करणाऱ्या विघटकांना ती ऊर्जा प्राप्त होते. बुरशी, सूक्ष्मजीव हे विघटक म्हणून कार्य करतात. मृत प्राण्यांच्या निर्जीव शरीरापासून अन्न मिळवताना हे विघटक त्यांचे रूपांतर साध्या कार्बनी पदार्थांमध्ये करतात. हे पदार्थ सहजपणे हवा, पाणी, माती यात मिसळले जातात आणि मातीत मिसळल्यानंतर पुन्हा एकदा ते वनस्पतींकडून शोषले जातात. वनस्पती या घटकांपासून स्वतःचे पोषण करतात आणि ते अन्न साखळीमध्ये संक्रमित होतात. आता तुम्हाला कळलं असेल की सजीवांच्या विविध पोषण प्रकारानुसार तयार होणाऱ्या अन्नजाळ्यामुळे ऊर्जा आणि इतर प्रकारची पोषक द्रव्य परिसंस्थेमध्ये प्रवाही होत असतात. सजीवांची संख्या निम्न स्तराकडून उच्च स्तराकडे कमी कमी होत जाते. ऊर्जेच्या मनोऱ्याची आकृती आपण बघितली. ऊर्जेचा प्रवाह एक एकेरी वाहतूक. कोणत्याही परिसंस्थेमधला ऊर्जेचा महत्त्वाचा स्रोत म्हणजे सूर्य. परिसंस्थेतल्या हरित वनस्पती सौर ऊर्जेचा वापर करतात आणि सौर ऊर्जेचा वापर करून ती ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात, कर्बोदकाच्या स्वरूपात स्वतःमध्ये साठवून ठेवतात.
मग ही ऊर्जा एका पोषण पातळीकडून दुसऱ्या पोषण पातळीकडे संक्रमित केली जाते आणि ही संक्रमित ऊर्जा विघटकांपर्यंत पोहोचण्यापूर्वी तसेच विघटकांकडूनही काही प्रमाणात उष्णतेच्या स्वरूपात बाहेर टाकली जाते. मात्र यातील कोणतीही ऊर्जा सूर्याकडे परत जात नाही. म्हणजेच सूर्यापासून मिळवलेल्या उष्णतेचा सर्व परिसंस्थेतील सर्व घटक वापर करतात, पण कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडून ही ऊर्जा परत सूर्याकडे पाठवली जात नाही आणि म्हणूनच ऊर्जेचा प्रवाह ही एकेरी वाहतूक मानली जाते. मुलांनो, पोषण पातळीतील उत्पादकांपासून उच्च स्तरावरील भक्षकांपर्यंत कोणाचीही संख्या कमी झाली तर त्याचा पोषण पातळीवर काय परिणाम होईल? चला, या प्रश्नाचं उत्तर आपण या एका छोट्याशा कृतीमधून मिळवूया. उत्पादकांपासून भक्षकांपर्यंत कोणाचीही संख्या जर कमी जास्त झाली तर याचा परिसंस्थेवर काय परिणाम होतो ते आपण या एका छोट्याशा कृतीतून बघूया. यासाठी एक अत्यंत सोपंसं असं शैक्षणिक साधन या ठिकाणी मी बनवलं आहे. या चहाच्या कपवर मी वेगवेगळी नावं घातली आहेत. या कपावर लिहिलेलं आहे फळ. हे कप वेगवेगळे करताना आपण त्याचं प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक, तृतीय भक्षक आणि उत्पादक असं वर्गीकरण सुद्धा करून घेऊया. फळं ही उत्पादकांमध्ये येतात, बिया ह्याही उत्पादकांमध्ये आहेत, हरिण हे प्राथमिक भक्षक आहे, गिधाड हे सर्वोच्च भक्षक आहे, कोल्हा द्वितीय भक्षक, खार प्राथमिक भक्षक, शेंगा उत्पादकांमध्ये, चिमणी प्राथमिक भक्षकांमध्ये, साप द्वितीय भक्षक आणि वनस्पती प्राथमिक भक्षक. आता या साधनाचा वापर करून आपण ऊर्जेचा मनोरा बनवण्याचा प्रयत्न करूयात. आपल्याला माहिती आहे, ऊर्जेचा मनोरा बनवताना आपल्याला सगळ्यात खाली जो मूळ पाया आहे मनोऱ्याचा तो आहे उत्पादक. या ठिकाणी मी हे उत्पादक मांडून घेतले. या उत्पादकांवर अवलंबून असणारे जीव म्हणजेच प्राथमिक भक्षक, जे शाकाहारी आहेत. हरिण, खार, चिमणी यासारखे प्राथमिक भक्षक आपण या मनोऱ्यामध्ये रचले आहेत. या प्राथमिक भक्षकांना खाणारे किंवा यांवर अवलंबून असणारे द्वितीय भक्षक कोल्हा आणि साप या सगळ्यांना खाणारा तो म्हणजे गिधाड. या सगळ्यांच्या मृत शरीरावरती जो स्वतःचं पोषण करू शकतो. या प्रकारे आपण हा ऊर्जेचा मनोरा इथे रचलेला आहे. आता मगाशी आपला प्रश्न होता की यापैकी जर एखाद्या घटकाची संख्या कमी जास्त झाली तर काय होईल, हे बघण्यासाठी मी आता एक छोटीशी कृती करते. बघा हा नीट, एक टिचकी मारून मी हा मनोरा पाडला. बघा यामुळे काय झालं, तुम्ही इथे बघू शकता की उत्पादकांची संख्या तशीच राहिली, पण द्वितीय भक्षकांची संख्या खूपच कमी झाली. द्वितीय भक्षकांची संख्या कमी झाल्यामुळे, प्राथमिक भक्षकांची संख्या कमी झाल्यामुळे द्वितीय भक्षक उरलेच नाहीत आणि त्यावरून त्यावर अवलंबून असणारे सर्वोच्च भक्षक तेही या मनोऱ्यामध्ये राहिले नाही. याचाच अर्थ असा होतो की कोणत्याही प्रकारे जर आपण या परिसंस्थेला जर आपण धक्का पोहोचवला, कोणत्याही एका घटकाला जर आपण धक्का पोहोचवला तर याचा परिणाम म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास हा होऊ शकतो. आणि यासाठी पर्यावरण संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण हे नक्की कराल अशी आशा दर्शवते. तर आजच्या या भागामध्ये आपण परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह या धड्यामध्ये, या प्रकरणामध्ये अन्न साखळी, अन्न जाळं आणि ऊर्जेचा मनोरा या तीन महत्त्वाच्या संकल्पना समजून घेतल्या. या सगळ्याचा तुम्ही अभ्यास या तासिकेमध्ये केला असेलच. तुम्हा सर्वांचे या आभासी वर्गाला उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.